नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजेचा नारा देत राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी गुरुवारपासून बेमुदत संपावर गेलेत. त्याचप्रमाणे राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर नगरपालिका कर्मचारी समन्वय समिती sindhudurgच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात शेकडोंच्या संख्येने कर्मचारी सहभागी झालेत. sindhudurg जिल्ह्यातील पोलीस पाटील नियुक्तीची प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. यापैकी kankavli उपविभागीय दंडाधिकारी क्षेत्रात येणाऱ्या kankavli, देवगड व vaibhavwadi या तीन तालुक्यात मिळून एकंदरीत एकशे चौतीस पोलीस पाटील पदांच्या भरतीसाठीची लेखी परीक्षा येत्या रविवारी होणार आहे. या तीन तालुक्यात मिळून एकंदरीत एकशे चौतीस पोलीस पाटील पदांच्या भरतीसाठीची लेखी परीक्षा येत्या रविवारी होणार आहे. कासार्डे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सुमारे अकराशे विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपले गाव, शाळा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा ठाम निर्धार केला असून स्वच्छतेसंदर्भात त्यांनी शपथ घेऊन निर्धार केलाय. खेड येथे मुंबई गोवा महामार्गावर एका ट्रकच्या धडकेत बैलाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर मृत्युमुखी पडलेले मुके जनावर उचलायला कोणीच पुढे न आल्याने बराच काळ त्या ठिकाणी पडून होते. मुंबई गोवा महामार्गावरील लोटेमाळ परिसरात सुमारे एक हजार नऊशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा गोवा बनावटीचा अवैध मद्यसाठा बाळगणाऱ्यावर येथील पोलिसांनी धाड टाकून हा साठा जप्त करत एकावर गुन्हा दाखल केलाय. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.